इथे बसणार कुठं?
ड्रेस कुठला घालू?
हेच राहू दे.
काय हातातली प्रॉपर्टी काहीतरी
काय आणलंय का?
पन्नास
त्यांच्या शेजारी बसणार.
तुझं झालेलं काम ग्रामपंचायतीचं. तुला काय करायचं? अहो, काय सर्वे चाललाय का? होय, पप्या. सर्वे सर्वे चाललाय का?
त्यांनी
अहो, अख्ख्या गावात ते धरणं मला माहिती आहे. मला विचारा ना, कुणाच्या घरी किती माणसं आहेत, कुणाच्या घरी काय, सगळं मी सांगतो म्हणायचं किती ट्रॅक्टर कुणाकडे आहेत, काय काय पैसा कुणाकडे.
तुम्हाला गरिबीतच
हे कुठं तयार होते तर तुम्ही विरोध करता, एवढं लक्षात ठेवा.
राव तुम्ही बघा ना बाबा, ह्याला आलेला पैसे असेल माझ्या नाव.
चला.
चला रेडी, सगळ्यांनी मोबाईल सायलेंट करा.
स्क्रीनशॉट पाठवा.
ह्यांचं थोडंसं घे पप्पूच्या पण कॅमेरा क्रॉस होईल तो, ठीक आहे. ह्यांचं थोडंसं होऊन दे बोल. हा?
कंटिन्यू नको म्हणून त्याला
क्रॉस करून जायला लागेल ना. जागा थोडीशी
बाजूला उठून काय करायचं?
डबल धमाका बँक. डबल
डबल आहे का ती? डबल धमाका बँक. आणि कुठली बँक आहे म्हणा?
अरे गौरी, पाहुणे मी ओळखलं नाही का?
प्रायव्हेट आहे साहेब.
तुझ्या माहेरकडचे आहेत का? असं सुरुवात करा.
नाव काय, गाव काय, करता काय?
पाहुणे, काय चाललंय बाकी विचारायला सुरुवात. कसं काय पाहुणे, कसं काय येणं केलं?
गौरी वहिनी?
मॅडम तुम्ही सांगण्यापेक्षा आहे का ना की माझ्या मैत्रिणीचं वगैरे ती सांगा आधी, माझ्या मैत्रिणीचं हे आहेत असं असं.
अहो
हो सांगा साहेब तुम्ही, मग ह्यांच्या टोल होऊ द्या. नाही नाव काय नाही, डायरेक्ट ते सगळं सांगता मी असं असं आहे.
हम्म, सव्वा लाख. असं काय करता? मी तुम्हाला पहिल्यांदाच पाहतोय आणि मी दोस्त. बरं असू द्या.
ते ग्रामपंचायत कर्मचारी आहे आमचा.
असू द्या नाही, मग मी म्हणायचं तर तू म्हणायचं सॉरी सॉरी बरं का, माझं चुकलं.
नाही, नाही, त्याच्यापेक्षा डायरेक्ट आला आणि त्यांनी गप ऐकू दे आणि ह्यांचं नुसतं ऐकू दे. काय ऐकताय? गरजार नाही का तुम्हाला? नाही ते ग्रामपंचायत ग्रामपंचायत उठा इथनं उठा.
ऑफिसला.
हा, तुम्ही
ते भारी होईल. मग ह्याला उत्सुकता लागू दे, काय चाललंय काय नाही.
माझी उठा, तुमची चावडी तिकडे बघायची.
हा ना? अं, इकडे कॅमेरा लागलाय तिकडून.
चला, घे पहिल्यापासून.
सव्वा लाख.
डोक्याचं खोकं केलंय.
नको माझ्या डोक्याचं खोकं करू. गौरी, गौरी तुला अक्कल बिक्कल आहे का? असं करतोय. करू शकतो. Roll sound, Roll camera, Action.
Rolling. Rolling.
नको माझ्या डोक्याचं करू.
परत ऍक्शन.
नको माझ्या डोक्याचं खोकं करू.
मी कुठं खोकं केलंय सरपंच? तुम्हाला पैसे तर मागितले फक्त मी.
ते मागाशी जसं बघत होता तसं बघ ना. हा, आणि खाली ये.
आणि खाली वाकून चाललाय ना, असं येणार आहे का?
नाही किंवा हळूच चालत जा ना, हळूच हळूच टपके पावलानं खाली बसून वाकून, हा वाकून जा, वाकून जा, जाय. तसं नाही.
खाली बसून
अरे ते हिच्यात जातो.
आता कसं काय पाऊल टाकतं या आवाज आणि लगबगीनं कसं जातो तू खाली वाकून? हा तसं कर.
चला रेडी, ऍक्शन.
रोलिंग,
वहिनींचा वहिनींचा आतमध्ये क्लोज घे. हाड हाड हे कुत्री तर का भांड्याला काय लय जोर आला.
पेन बारीक केला, पेन बारीक केला.
लागलं होय.
नाही, नाही लागलं पण.
अरे माझ्या तर बरं खरकट्या भांड्यावर आले. काय काय सांगायचंय साहेब तुम्हाला, आमच्या गावातली कुत्रीच लय बेकार आहे, सारखी घराभोवती माझ्या गिरक्या घालते ती बघा, असली कुत्री ती आमच्या गावची. बरं.
हा हा ते वहिनी होती की बरोबर.
घरावर शिरते.
बरं ऐका ह्यांना सांगा बरं ते पै- पैशाचं
एक एक्स्ट्रा द्यायचा. अरे आणि काय घ्यायचं का?
नाही काय बस झालं तेवढंच. मला तिथनं हक्कालंय पण ती माणूस डबल पैसे करून देतोय आणि सरपंच हो हो सरपंच बाय हो म्हणत होती आणि ही सरपंच नाही म्हणत ती गेली निघून.
सात मिनिटं.
आणि मग ही गाठ केली आमिर, तुम्ही नंतर गाडी वाटायचं हुडकायचं कुठे गेलं बघ आमिर, वाटलं तर चालत चालत घ्या तुम्ही, या कुठे घेता येईल.
कुठे गेला तो माणूस? सरपंचाच्या घरी म्हणतोय की तो.
मग तिथंच आता मी पळत आलोय, आता इकडंच कुठं तर गावात गेला असं त्यांची भांडणं लागले. सरपंच म्हणतोय मी देणार नाही पैसे, सरपंच नाही म्हणते मी घेणार पैसे.
येडा बडाय काय, बस लवकर.
चला की उरकायचं.
जय यार गाडी कशाला चालत जाऊ, गल्ली बोळात कुठं गाव.
ही पण घे. ए ऐक की गाणा. इथं ही पण होती पप्पीने सांग, पप्पीने सांगू दे. बरं का पाहुणा?
Roll sound, rolling, roll camera, action.
अहो अख्खं गाव पालतं गावलं.
आम्ही गडबडलाय तो, थांबवायचं दोन मिनिट थांब. लय गडबडलाय खरं सांगतो.
नाही, नाही, थांब की.
Sir cold drink. गडबडला गडबडला.
गाव पालतं गावलं म्हणतो.
Roll sound, rolling, roll camera, action.
rolling,
अहो पाहुणं कुठं कुठं हुडकायचं तुम्हाला? अख्खं गाव पालतं घातलं राव, कुठंच गावत नव्हता तुम्ही.
हे बघा पटकन बोला, माझ्याकडे वेळ फार कमी.
बोलत राहिलं सर, तुम्ही पण बोला. थांबा, तुम्ही बोल नका आमचं चालू.
नमस्कार नका, नुसतं हात जोडा तुम्ही. कुणी बघितलं तुमच्याकडे तर हात जोडा.
Roll sound, roll camera,
rolling,
rolling,
action.
अण्णाचं मी मतदार यादीत नाव टाकणार आहे रामभाऊ, आणि अण्णालाच मी आमदार साहेबाकडे जाऊन तिकीट मागणार आहे.
तुम्ही ऍक्शनला येणार आहे का?
ह्यांचं थोडं झालं पाहिजे ना.
थोडंसं उद्या नाही, एक मिनिट कमीत कमी तरी.
चला थांबा, हर्षद आम्हाला जाऊ दे.
चला रेडी, चला निखिल अण्णा.
तुम्हाला घरी मिळत नाही का? भिकारी काय तुम्ही?
नाही अहो, मित्र प्रेमाचा घास आहे ते.
अहो, माणूस काय तोंडाचा कशाला आता मला
ए बाळू,
अहो सर्वे करायला आला असेल, ह्यांच्या बी वहिनी बचत गटात आहेत ना.
सर्वे नाही हो, फायद्याच्या गोष्टी घेऊन माणूस आता बाळू. ऐक, मी एवढा पैशाला म्हणून
हो
दिलदार.
बरं हा
इथं मांडा म्हणलोय मी. अरे दुसरं कधीच नवा.
तयारीला लागा, तयारीला लागा, पैसे गोळा करा, मी फोन मारतो.
शंभर टक्के.
निघला ना, बोला काय म्हणणार तुमचं?
काय म्हणायचं रे?
बोला की.
सरपंच आपली चिन्हवर चर्चा आहे, काय चिन्ह आमचं? चला सांगा.
चला रेडी.
मागची ती बितड आहे ना, ती डग दिसला पाहिजे.
इकडची का इकडची तांबडी ही नाही. तांबडी तांबडी तांबडी.
मी काय तिकडून येऊ का?
नाही नाही तुलाच म्हणतोय.
हा तोड तोड.
माझं सुभाषराव लय डोक्याने काम असतं का? तुम्ही एवढा का चिडलाय माझ्या?
अहो लोकांना डबल पैसे मिळलं, रामभाऊनी ते पैसे गुतावले, डबल पैसे मिळलं आणि तीच डबल मिळालेले पैसे परत गुतावले तर या
लाचार लालच लय चांगलं नसतं सुभाषराव.
ऍक्शन.
नालायक माणूस निवळ बाळासाहेब. ए बाळासाहेब, ऐ हे लागा या असं मा- माणूस असं. थांबा थांबा तिथं.
श्वेता गेली कॉलेजला आणि काकी गेली बचत गटाच्या मिटिंगला.
तुम्ही मला उपाशी मारायचं ठरवलंय हा?
परत घ्यायचं. गुतावल्यात का नाही?
झालं का डबल?
भारी त्यांनी केलं.
किती बसलाय का ना ऊस खातोय? किती बसलाय? काय म्हणजे हे काय लावलेलं का गाणं का? अरे आठ दिवस झाला भाऊ फोन उचला नाही.
ए लेडल पडला.
आता गाना आणि रानात आलो आणि तुम्ही आठ दिवस झाले वैतागलाय.
दोन पाच पाच पन्नास पन्नास
बाळासाहेब शिर्डीचं.
इकडे जाणार सरळ.
आणि त्याच्या आधी एक माझा एक मांडायचा. किती मिनिटं झालं?
ती मांडला की तुमचा?
किती मिनिटाचं मांडलं?
त्याच्या आधी मांडला नाही तो ताईंचा तुमचा.
किती?
तो चार मिनिटं झालाय.
आणि सरपंच?
सरपंच अडीच मिनिटं.
पलीकडनं.
हो लय गेलंय कुठे बुवा.
हो चालेल.
चालतंय रेडी. काय घेताय सर तुम्ही?
ती काय अरे सतीश पहिला हप्ता मिळाला एका महिन्याचा, ती दहा हजार अधिक घरात दहा हजार टाकून वीस हजार केलं. दोन महिने होऊन आठ दिवस झाले ते रामभाऊचा बेटाचा पत्या नाही.
कसं काय अचानक
ओढून घेऊ नका कचरं असं म्हणते. पाटलीन बाई घरातच असते, त्यांना बाहेर
आमिर हो तू आणि मिसेस बरोबर येणार आहे.
हो.
पळत येते ती गाणं दोघं आतमध्ये घुसते ती. अण्णाला काही कळतच नाही. अण्णा म्हणते ती यायला पळत का आले ती? तेवढ्यात मागणं तुम्ही सतीशा येता. अण्णा रामभाऊ कुठे? ती म्हणते ठीक आहे आताच लगबगीन आत गेल्या ते. ए रामभाऊ लपतो काय रे, बाहेर निघ. किती दिवस उसात लपणार आहे, घावला का नाही आता, बाहेर निघ. पाटील काय झालं? अण्णा म्हणतात काय झालं कळल, फक्त बाहेर निघ.
भाऊ कशाला पैसे घेतले?
भाऊजी तुम्ही गप्प बसा. तुम्ही होता का आमचं बोलणं चालताना? तुम्ही गप्प बसा.
त्यांना कशाला दिले पैसे?
काय
अण्णा दोन मिनिटं माझा ऐक.
हा
विषय काय झाला?
आता करायचं काय मग ह्याच्या वेळी? अरे अण्णा काय करताय? पैसे किती पैसे तुमचं एवढं एवढं पण ते डबलच नाही देणार. मुद्दल गुतावली किती किती सांगा.
पाटलांचं दहा लाख आणि आमिरचं पाच लाख द्यायचं. डबलचं नाही. आमचं आम्हाला मिळलं नशीब म्हणायचं.
आणि म्हातारे म्हणायचे नाही नाही माझं चाळीस लाख. अगं गपची मुद्दल तरी मुद्दल तरी
वीस तरी येऊ द्या अगोदर.